Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Dev Anand बॉलिवूडमधले एक एव्हरग्रीन सिने अभिनेते. 1923मध्ये जन्मलेले धरमदेव आनंद उर्फ dev anand जर आज हयात असते तर ते 100च्या पार असते. हम दोनो, गाईड, बाजी, पॉकेटमार, टॅक्सी ड्रायव्हर, फंटूश, जाल यासारख्या एक से बढकर एक चित्रपटांमध्ये प्रेक्षकांना त्यांच्या अभिनयाने खिळवून ठेवणारे devanand साहेब हे बॉलिवूडच्या इतिहासात स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन करणारे पहिले आणि कदाचित एकमेव सिने अभिनेते आहेत, हे तुम्हाला ठाऊक आहे का? नमस्कार, मी धवल कुलकर्णी आणि आज मी तुमच्यासमोर एका ऐतिहासिक लढतीबाबत माहिती देणार आहे. तो विषय आहे devanand आणि त्यांच्या राजकारणातील प्रवेश याबाबत. devanand हे सिने अभिनेता असून सुद्धा त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट होता, त्यामुळे ते अनेकदा सभा, संमेलनं, मोर्चे यात जात असत आणि एकदा तर शिवाजी पार्कमधल्या एका आंदोलनामध्ये तर त्यांना पोलिसांनी लाठीने सुद्धा मारलं होतं असं म्हणतात. पण देवानंदांनी केलेले पहिलं जाहीर पॉलिटिकल स्टेटमेंट म्हणजे आणीबाणीच्या काळात संजय गांधी यांची जाहीर स्तुती करण्यास अथवा त्यांच्या बाजूने जाहीर स्टेटमेंट देण्यास दिलेला नकार. अशीच भूमिका दिलीप कुमार यांनी सुद्धा घेतली. दूरदर्शनवर एप्रिल 1976 मध्ये एका कार्यक्रमात संजय गांधी व त्यांच्या युवक काँग्रेसच्या सहकाऱ्यांच्या बाजूने त्या नटसम्राटांनी निदान 4 शब्द बोलावेत असं त्यांना सांगण्यात आलं होतं. इथे झालं असं की त्याच्या आदल्या दिवशी दिल्लीमध्ये गीतों भरी शाम हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा हेतू होता संजय गांधी यांच्या कुटुंब नियोजनाच्या कार्यक्रमाला मदत करण्यासाठी पैसे उभे करणं. या कार्यक्रमाच्या संयोजक होत्या संजय गांधी यांच्या जवळच्या सहकारी रुखसाना सुलताना. या कार्यक्रमाला दिलीप कुमार, किशोर कुमार यांच्यासह देवानंदांना सुद्धा बोलावण्यात आलं होतं. देवानंदांना संजय गांधी व त्यांच्या एकूणच राजकारण हे फारसं आवडत नव्हतं आणि अर्थातच त्यामुळे त्यांचं संजय गांधींबद्दलचं मत हे काहीसं प्रतिकूल होतं. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये वारंवार दिली जाणारी देश का नेता कैसा हो संजय गांधी जैसा हो ही घोषणा त्यांना खटकत होती. संजय गांधी व युवक काँग्रेसची स्तुती करण्यास नकार दिल्यामुळे सरकारी दूरचित्रवाणीवर त्यांचा चित्रपट दाखवणं बंद करण्यात आलं आणि ऑल इंडिया रेडिओवरच्या कार्यक्रमामध्ये devanand व त्यांच्या चित्रपटांबाबत साधा उल्लेख सुद्धा करण्यात येत नसे.
अशा पद्धतीची अघोषित बंदी ही किशोर कुमारांवर सुद्धा घालण्यात आली होती. याचं कारण असं होतं की या दिल्लीतल्या गीतोभरी शाम कार्यक्रमामध्ये गायला त्यांनी स्पष्ट नकार दिला होता. आपल्या आत्मचरित्रामध्ये devanand असं म्हणतात की त्यांची भूमिका बदलावी म्हणून प्रख्यात अभिनेत्री नरगिस यांनी सुद्धा प्रयत्न केला होता, कारण नरगिस या इंदिरा गांधी व गांधी परिवाराच्या जवळच्या होत्या. काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष देवकांत बरुआ यांनी इंडिया is Indira आणि इंदिरा is India ही दिलेली घोषणा देवानंदांना खटकली होती आणि ते संजय गांधींचा उल्लेख शेफारलेला तरुण राजकुमार असा करत, त्यामुळे आणीबाणी रद्द करून लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रख्यात वकील राम जेठमलानी, जे त्यावेळेस इंदिरा गांधी यांचे आघाडीचे टीकाकार होते, यांनी देवानंदांना अशी विनंती केली की त्यांनी जनता पक्षात सामील व्हावं आणि इंदिरा गांधी व संजय गांधी यांच्या विरोधात प्रचार करावा. याबाबत देवानंदांनी खूप विचार केला आणि शेवटी मोरारजी देसाई आणि जयप्रकाश नारायण यांच्यासोबत जाहीर सभेमध्ये एका मंचावर जाऊन इंदिरा गांधी व काँग्रेस यांच्या विरोधात भाषण केलं. 13 मार्च 1976ला झालेल्या या सभेमध्ये devanand यांच्यासोबत गोल्डी आनंद, शत्रुघ्न सिन्हा, प्राण ही मंडळी सुद्धा होती. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला आणि जनता पक्षाचे सरकार सत्तेवर आले. आणीबाणीच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या देवानंदांना व त्यांच्यासारख्या हजारो लाखो भारतीयांना निश्चितच आनंद झाला असावा हे वेगळं सांगायला नको. पण तितक्याच लवकर जनता पक्षाच्या काळात जे काही राजकारण झालं ते पाहून आणि त्याचा अनुभव घेऊन या लोकांचा चटकनच भ्रमनिरास झाला. काँग्रेसच्या पाठिंब्यावर पंतप्रधान झालेल्या चरणसिंगांचं सरकार इंदिरा गांधींनी पाडलं आणि 1980च्या लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले. याच दरम्यान भ्रमनिरास झालेल्या देवानंदांनी प्रस्थापित राजकारण्यांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःचा पक्ष सुरू केला, ज्याचं नाव होतं नॅशनल पार्टी ऑफ इंडिया अर्थात NPI. 14 September 1979 रोजी देवानंदांनी मुंबईतल्या हॉटेल ताजमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपण हा राजकीय पक्ष सुरू करत असल्याची घोषणा केली. या कार्यक्रमात बॉलिवूड व सिने जगतातील अगदी हुज हू म्हणावशी मंडळी आली होती, जसे की व्ही शांताराम, रामानंद सागर, हेमा मालिनी, शत्रुघ्न सिन्हा आणि संजीव कुमार. पक्षाचं संविधान बनवण्यासाठी, जाहीरनामा बनवण्यासाठी आणि सभासद मोहीम हाती घेण्यासाठी काही टीम स्थापन करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये त्यांचे भाऊ विजय आनंद यांचा सुद्धा समावेश होता. आणि गंमत म्हणजे या सभासद मोहिमेला भरघोस प्रतिसाद मिळाला, कारण अवघे 1 रुपयाचं सभासदत्व शुल्क देऊन आपल्या सिने अभिनेत्यांना भेटता येईल यासाठी भरपूर लोकांनी सभासद म्हणून स्वतःची नोंदणी केली. देवानंदांना असं वाटत होतं की जर MG Ramchandra सारखे दाक्षिणात्य नट हे तामिळनाडूमध्ये मतदारांवर जादू करत असतील तर मी हे जादू पूर्ण भारतातल्या जनतेवर का करू शकणार नाही? कारण त्या काळात devanand हे बॉलिवूड व हिंदी सिनेसृष्टीतले आघाडीतले अभिनेते होते.
हा विचार त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या भगिनी विजयालक्ष्मी पंडित यांच्याशी बोलून सुद्धा दाखवला. या नॅशनल पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष तर स्वतः devanand होते. पक्षाचं कार्यालय परळला होतं. देवानंदांचा असा विचार होता की बुद्धिवान आणि चारित्र्यसंपन्न लोकांनी लोकसभेत निवडून जाऊन देश चालवावा. त्यांनी या पक्षासाठी शिवाजी पार्कवर सभा सुद्धा घेतली. अर्थात devanand हे व्यासपीठावर असणार होते, त्यामुळे प्रचंड प्रमाणात गर्दी जमली हे वेगळं सांगायला नको. त्यावेळी सत्तेमध्ये नसलेल्या इंदिरा गांधींनी युती किंवा आघाडी करण्याबाबत पुढाकार घेतला, पण देवानंदांनी त्यांना स्पष्टपणे नाही म्हणून सांगितलं. देवानंदांच्या डोक्यात राजकारण आणि सार्वजनिक जीवनामध्ये आल्यावर काय करायचं याबाबत बरेच विचार होते. उदाहरणार्थ खेडेगावामध्ये वीज पोचवणे, शेतकरी कष्टकरी यांना इंग्रजी शिकवणे, वाड्यावर वस्त्यावर पिण्याचे पाणी पोचवणे अशा बऱ्याच कल्पना त्यांच्या डोक्यात होत्या. आपण गरिबी, बेरोजगारी, शिक्षणाचा अभाव, भ्रष्टाचार यांच्या विरोधात युद्ध पुकारले असं devanand जाहीरपणे म्हणाले. मीडियामध्ये तर अशी चर्चा होती की कदाचित बॉलिवूडचे तेव्हाचे ही-मॅन धर्मेंद्र यांना माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या विरोधात उमेदवार म्हणून उभं करण्यात येईल आणि शर्मिला टागोर नाहीतर मनसूर अली खान पतौडी हे भोपाळमधून निवडणूक लढतील आणि दारा सिंग हे अमृतसरमधून. अर्थात ज्या कलाकारांच्या नावाने या कंड्या सोडण्यात येत होत्या ते एकतर या बातमीवर कसली प्रतिक्रिया देत नसत किंवा अथवा हे खोटं आहे असं स्पष्टपणे सांगत. मात्र सिने लेखक, दिग्दर्शक व निर्माते असलेले I.S. Johar यांनी मात्र आपण त्यावेळेस केंद्रीय आरोग्यमंत्री असलेल्या राजनारायण यांच्या विरोधात आपली उमेदवारी जाहीर करून टाकली आणि एका मासिकाला दिलेल्या मुलाखतीत राजनारायण यांचा उल्लेख जोकर असा केला. इतकंच नाही तर सिनेमामध्ये विनोदी भूमिका करणाऱ्या जोहार यांनी असे सांगितले की लोक माझ्या बाजूने मतदान करतील कारण मी राजनारायणपेक्षाही चांगला विदूषक आहे. पण दुर्दैवाने काही महिन्यातच देवानंदांच्या नॅशनल पार्टी ऑफ इंडियाला आपलं दुकान बंद करावं लागलं. याचं कारण असं की त्यांनी ज्या ज्या लोकांना संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं होतं त्या मंडळींनी रिंगणातून माघार घेतली. उदाहरणार्थ ज्येष्ठ विधिज्ञ नानी पालखीवाला आणि स्वतः विजयालक्ष्मी पंडित. पालखीवाला असं म्हणाले की ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे राहायला राजी नाहीत, पण राज्यसभेची जागा मिळाली तर त्यांना चालेल. देवानंदांनी पक्षाचा जाहीरनामा सुद्धा बनवला होता, पण त्यातील काही मुद्दे त्यांच्या सहकार्यांना न पटल्यामुळे त्यांनी त्यात परस्पर बदल केले. त्याचबरोबर पक्षाला आर्थिक चणचणही भासू लागली, कारण काही श्रीमंत मंडळींनी देवानंदांना पैसे देण्याचं आश्वासन दिलं होतं खरं, पण तो निधी काय त्यांच्यापर्यंत शेवटपर्यंत आला नाही. लोकसभेमध्ये असलेल्या 500च्या वर जागांसाठी उमेदवार मिळणं सुद्धा त्यांना अवघड होऊन गेलं होतं. जर खरोखर या पक्षाने सिनेतारकांना आणि नटांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधात उमेदवारी देऊन उभं केलं असतं तर काय झालं असतं? ऐतिहासिक लढतीच हो ना.
तर अशी आहे dev anand यांच्या अल्पकालाच्या का होईना राजकीय जीवनाची कथा, जी ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक रशीद किडवाई यांनी त्यांच्या नेता अभिनेता या पुस्तकात लिहिली आहे. तर मित्रांनो, माझा हा शो तुम्हाला कसा वाटला हे मला माझ्या Twitter हँडलवर आणि ईमेल IDवर सांगायला विसरू नका आणि पाहत रहा फक्त Mumbai Tak.